श्री स्वामी समर्थ गरुड पुराणानुसार अमावशेचे स्त्री पुरुषांचे गुपित रहस्य गरुड पुराणात अमावश्या दिनाचं विशेष महत्त्व आहे अमावश्या ही तिथी आध्यात्मिक दृष्ट्या आणि गुढतेने भरलेली मानली जाते या दिवशी पूर्वस्तर्पण पितृकार्य आणि गुप्त साधना करण्यास विशेष महत्त्व असते याशिवाय या तिथीशी स्त्री पुरुषांच्या काही रहस्यमय गोष्टी आणि प्रभाव जोडलेले आहेत एक अमावशेचा प्रभाव आणि गुढता अमावश्या रात्री चंद्र हा अदृश्य होतो त्यामुळे या तिथीला अंधकार शक्ती आणि परलोकाशी संबंध असलेल्या गोष्टींनी जोडले जाते गरुड पुराणात असे सांगितले आहे की या रात्री नकारात्मक ऊर्जा भूते प्रेत आणि पितृशक्ती अधिक प्रभावी होतात एक या रात्री गुप्त साधना आणि तांत्रिक क्रिया केल्या जातात दोन भूत प्रेत पिछाच आणि निगेटिव्ह एनर्जी सक्रिय होते तीन स्त्री पुरुषांच्या मानसिक स्थितीवर आणि वर्तणुकीवर या तिथीचा परिणाम होतो दोन अमावश्याच्या रात्री स्त्री पुरुषांवर होणारा प्रभाव स्त्रियांसाठी अमावश्या तिथीचे गुपित रहस्य एक भावनात्मक चंचलता वाढते गरुड पुराणानुसार अमावश्येच्या रात्री स्त्रियांचे मन विचलित होण्याची शक्यता असते त्यांच्या भावनांमध्ये चढ उतार जाणवतो आणि त्या अधिक संवेदनशील होतात दोन स्वप्न आणि आध्यात्मिक संकेत या रात्री स्त्रियांना गूढ किंवा भविष्यसूचक स्वप्न पडण्याची शक्यता असते जर स्त्रियांना पूर्वज किंवा दिवंगत नातेवाईक स्वप्नात दिसले तर हे पितर तर्पण करण्याचं संकेत असतो तीन नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव स्त्रियांनी या रात्री एकटे अंधाऱ्या ठिकाणी जाणे टाळावे कारण नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय असतात गर्भवती स्त्रियांनी या रात्री विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो कारण या काळात दृष्ट लागण्याची शक्यता अधिक असते चार व्रत आणि उपासनेचे महत्व काही स्त्रिया अमावश्याच्या दिवशी व्रत आणि पतिसुखासाठी उपास करतात या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्यास घरात समृद्धी येते पुरुषांसाठी अमावश्या तिथीचे गुपित रहस्य आत्मसंयमावर परिणाम गरुड पुराण सांगते की अमावस्या रात्री पुरुषांच्या मनात मोह क्रोध आणि चंचलता वाढू शकते जर एखादा पुरुष आध्यात्मिक मार्गावर असेल तर त्याने या दिवशी संयम पाळावा आणि ध्यान करावे दोन पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्याची संधी या रात्री पुरुषांनी पितृतर्पण आणि श्राद्ध केल्यास पितर प्रसन्न होतात पूर्वज प्रसन्न झाल्यास कुटुंबात सुख समृद्धी वाढते तीन वासना आणि आकर्षणावर प्रभाव गरुड पुराणात असे सांगितले आहे की अमावशेच्या रात्री पुरुषांमध्ये वासना अधिक प्रबळ होऊ शकते त्यामुळे या रात्री संयम बाळगावा आणि अविचारी कृती टाळावी चार गुप्तविद्या आणि तंत्रसाधना या रात्री पुरुष तंत्रविद्या किंवा मंत्रसाधने करत असतील तर त्यासाठी हा उत्तम दिवस मानला जातो काही साधक या रात्री विशेष साधना करून सिद्धी प्राप्त करतात पाच घरात वाद भांडणे टाळावे या रात्री घरात शांतता ठेवावी कारण नकारात्मक शक्ती सक्रिय असल्याने मनात चिडचिड वाढू शकते सहा पवित्र ठिकाणी राहावे या दिवशी गंगा स्नान किंवा नदी स्नान केल्याने पापक चालन होते पवित्र मंत्राचा जप केल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो सात पितृपूजा आणि दानधर्म करावं या दिवशी गोर गरिबांना अन्नदान केल्याने पूर्वज तृप्त होतात आणि आशीर्वाद देतात गरुड पुराण सांगते की अमावश्येच्या दिवशी दान केल्यास हजार पटीने पुण्य मिळते चार निष्कर्ष गरुड पुराणानुसार अमावशा ही एक शक्तिशाली आणि गूढ तिथी आहे या दिवशी स्त्री पुरुषांच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर परिणाम होतो स्त्रियांनी या रात्री संयम आणि साधना करण्यावर भर द्यावा पुरुषांनी पूर्वजांचे तर्पण करून आध्यात्मिक शुद्धी करावी नकारात्मक शक्तीपासून बचावण्यासाठी ध्यान आणि करावा योग्य नियम पाळले तर शुभ फळ देऊ शकते तसेच गरुड पुराण हा एक महत्वाचा पुराण ग्रंथ आहे जो विशेषत मृत्यूनंतरच्या अवस्थांवर पितृ लोकाविषयी आणि कर्मफळ सिद्धांतावर प्रकाश टाकतो या पुराणात अमावशा तिथीला विशेष महत्व दिले गेलेले आहे कारण ही तिथी पितरांसाठी सर्वोत्तम मानली जाते अमावश्या ही केवळ चंद्रदर्शन नसल्याची वेळ नसून ती पितरांना संतुष्ट करण्यासाठी आणि त्यांच्या आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अतिशय अनुकूल वेळ आहे शिवरात्री नंतर येणारी अमावशा ही विशेष महत्वाची मानली जाते या दिवशी काही खास उपाय केल्यास जीवनात आनंद समृद्धी आणि सुख प्राप्त होऊ शकते येथे काही प्रभावी उपाय दिलेले आहेत एक पिंपळाच्या झाडाची पूजा या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा लावावा आणि सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालाव्यात यामुळे पितृदोष शांती होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात दोन दक्षिणेकडे तोंड करून पितृतर्पण पूर्वजांची कृपा मिळवण्यासाठी या दिवशी दक्षिण दिशेकडे तोंड करून तांदूळ काळे तीळ आणि पाणी अर्पण करावे पितृदोष दूर होतो आणि घरात सुख समृद्धी वाढते तीन कर्जमुक्तीसाठी उपाय एखाद्या विष्णू किंवा शिव मंदिरात जाऊन पाच बेलपत्र आणि पाच बदाम अर्पण करावेत नंतर हे बदाम घरात ठेवा आणि पाच दिवसांनी वाहत्या पाण्यात विसर्जित करा चार काळ्या कुत्र्याला अन्न द्या या दिवशी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली रोटी किंवा गुळ रोटी द्या त्यामुळे शनी प्रभाव सौम्य होतो आणि अडथळे दूर होतात पाच झाडाची सेवा करा एखाद्या फळ झाडाला पाणी द्या आणि त्याच्या मुळाशी साखर किंवा गूळ ठेवा त्यामुळे घरात सुख समृद्धी राहते आणि अडचणी दूर होतात सहा गरीबांना अन्नदान करा या दिवशी गोरगरीबांना जेवण आणि वस्त्रदान केल्यास पितर प्रसन्न होतात आणि आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते सात दीपदान तेलाचा दिवा लावा संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावा त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात शुभता वाढते हे उपाय केल्यास तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणि सुख येईल एक अमावश्येचा पितृलोकाशी संबंध गरुड पुराणानुसार मृत आत्म्याचे अस्तित्व पितृलोकात असते जे चंद्राच्या अमुक एका विशिष्ट भागाशी जोडले आहे अमावशा ही अशी एक वेळ असते जेव्हा चंद्राची स्थिती पितृलोकाशी सर्वाधिक संग संलग्न असते आणि त्या दिवशी पितरांच्या आत्म्यापर्यंत अन्नदान तर्पण व श्राद्ध यांचे प्रभाव सर्वाधिक पोचतात पितरांसाठी अमावशेचे महत्व अमावशेच्या दिवशी पितर पृथ्वी लोकात येतात आणि आपल्या वंशजांनी केलेल्या तर्पणाची वाट पाहतात या दिवशी केलेले दान पिंडदान आणि तर्पण पितरांना त्वरित मिळते असे गरुड पुराणात सांगितलेले आहे जर या दिवशी श्राद्ध पिंडदान किंवा तर्पण केले गेले नाही तर पितर असंतुष्ट राहतात आणि घरातील लोकांवर पितृदोषाचे संकट येते विशेषत महाशिवरात्रीनंतर येणारी अमावशा अधिक प्रभावशाली मानली जाते कारण त्यावेळी शिवतत्व जागृत असते ते पितरांच्या उन्नतीस मदत करते दोन कर्म व अमावशा गरुड पुराणानुसार अमावशा ही कर्मफळ मिळण्यासाठी वेळ आहे याचा अर्थ असा आहे की या दिवशी जे कर्म केले जातात ते वेगाने फलित होते अमावशेच्या दिवशी केलेले कर्माचे महत्व पुण्यकर्म या दिवशी दान धर्म जप ध्यान आणि पवित्र गंगा स्नान केल्याने ते इतर दिवसांच्या तुलनेत अधिक फलदायी ठरते अनाथ गरजू ब्राह्मणांना अन्नदान वस्त्रदान गोदान केल्यास सात पिढ्यांचे उद्धार होतो असे गरुड पुराणात सांगितले आहे पापकर्म गरुड पुराणात स्पष्ट नमूद आहे की अमावशेच्या दिवशी कोणतेही निंदा नालसकी असत्य बोलणे हिंसा किंवा व्यसन करणे टाळावे कारण त्यांचे दुष्परिणाम गतीने दिसू लागतात या दिवशी द्वेष मोह लोभ आणि अहंकार त्याग करून आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रयत्न करावा तीन अमावशा आणि मा मृतात्म्यांची मुक्ती गरुड पुराणानुसार अमावशा ही मृतात्म्यांना मोक्ष मिळवून देणारी वेळ आहे काही आत्मे मृत्यूनंतर पृथ्वीवर अडकून राहतात कारण त्यांना योग्य तर्पण मिळाले नसते अशा आत्म्यांची मुक्ती करण्यासाठी अमावश्येच्या दिवशी विशेष तर्पण आणि श्राद्ध केले जातात विशेषतः गाय गया प्रयाग हरिद्वार काशी आणि नाशिक येथे अमावशेला श्राद्ध केल्यास मृत आत्म्यांची उन्नती होते घरात वारंवार संकटे वाईट स्वप्ने किंवा मानसिक त्रास होत असेल तर अमावश्येला तर्पण करून पितृंशी पितृ करण्याचा सल्ला दिला जातो चार अमावशा आणि देवपूजा अमावशा ही केवळ पितरांसाठी नव्हे तर शिव विष्णू आणि शनिदेव यांच्या उपासनेसाठी विशेष मानली जाते शिवपूजा अमावशेच्या दिवशी शिवलिंगावर अभिषेक केल्याने पितृदोष नष्ट होतो ओम नम शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा पूजा अमावशा शनिदेवाशी संबंधित आहे कारण शनिदेव हा कर्माचे फळ देणारा ग्रह आहे या दिवशी मंदिरात तेल अभिषेक आणि काळ्या तिळांचे दान केल्याने शनीची कृपा होते महाविष्णूची पूजा करुड पुराणानुसार जो अमावशेच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपतो त्याला मृत्यूनंतर विष्णू लोकात स्थान मिळते सहस्त्रनाम पठन केल्यास पितृदोष आणि ग्रहबाधा नाहीशी होते पाच अमावशा आणि नकारात्मक शक्ती गरुड पुराणात असेही नमूद केलेले आहे की अमावशा ही अशुभ शक्तींच्या प्रभावासाठी संवेदनशील वेळ असते या दिवशी वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा सक्रिय राहतात त्यामुळे काही सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे अमावश्याच्या रात्री हनुमान चालिसाचे पठण करावे कारण हनुमानजीची कृपा नकारात्मक शक्तींना दूर ठेवते घरात हळदी कुंखाने स्वस्तिक काढावे आणि गायच्या तुपाचा दिवा लावावा या दिवशी लिंबू उदी काळ्या तिळांच्या उपाय करून वाईट दृष्टीपासून बचाव करता येतो निष्कर्ष गरुड पुराणानुसार अमावशा ही सर्व प्रकारच्या पितृ क्रिया मोक्ष मोक्षमार्ग आणि आत्मशुद्धीसाठी सर्वोत्तम तिथी आहे पितृशांतीसाठी श्राद्ध तर्पण आणि दान करणे गरजेचे असते पुण्यकर्म व देवपूजा केल्यास अमावश्येचा सर्वोच्च लाभ मिळतो नकारात्मक ऊर्जापासून बचाव करण्यासाठी चालिसा पठन करा गरुड पुराणानुसार शिवरात्री महाशिवरात्रीनंतर येणारी अमावश्या विशेष महत्त्वाची मानली जाते कारण पितृतर्पण श्राद्ध व उपासनेसाठी उत्तम मानली जाते या दिवशी केलेले उपाय अधिक प्रभावी ठरतात विशेषत पितरांच्या तारण्यासाठी महत्त्वाचे मानले जातात महाशिवरात्रीनंतर येणाऱ्या अमावशेला करावयाचे प्रभावी उपाय एक पितृतर्पण व श्राद्ध कर्म या अमावशेला पितरांसाठी तर्पण पिंडदान व श्राद्ध कर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते गंगा यमुना किंवा अन्य तीर्थस्थानी जाऊन तर्पण करणे श्रेष्ठ मानले जाते तांदूळ तीळ दूध पाणी आणि कुशाच्या साह्याने तर्पण करावे गरजू आणि ब्राह्मणांना भोजन द्यावे व त्यांना दक्षिणा द्यावी दोन भगवान शंकराची पूजा व रुद्राभिषेक महाशिवरात्रीनंतरच्या अमावश्येला भगवान शिवाची विशेष कृपा के केल्यास ती अत्यंत फलदायी ठरते या दिवशी रुद्राभिषेक करून दूध गंगाजल मध तूप आणि दही बेलपत्र अर्पण करावे ओम नमो शिवाय मंत्राचा जप करावा व महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास विशेष फळ मिळते तीन दारिद्र्य व कर्ज नाशासाठी उपाय अमावस्याच्या रात्री मंदिरात तेल अर्पण करावे व शनीच्या उपायांसाठी गरिबांना लोखंडी वस्तू काळे वस्त्र उडदाची डाळ व काळे तीळ दान करावे या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी दीप प्रज्वलित करावा आणि सात परिक्रमा करून ओम श शने महाजप करावा कर्जमुक्तीसाठी रात्री एखाद्या नदी काठी नारळ प्रवाहित करा चार धनप्राप्तीसाठी उपाय या दिवशी लक्ष्मीपूजन करून देवी लक्ष्मीला कमळ तांदूळ आणि लाल वस्त्र अर्पण करावे रात्री गाय ते तुपाचा दिवा लावून ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा घरी गायत्री मंत्राचे एकवीस किंवा एकशे आठ वेळा पठन केल्यास आर्थिक स्थिती सुधारते पाच आरोग्य सुधारण्यासाठी उपाय अमावश्याच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन तेल व सिंदूर अर्पण करावे हनुमान चालिसाचे पठन केल्याने मानसिक व शारीरिक त्रास दूर होतो या दिवशी गरिबांना अन्नदान व औषधदान करणे आरोग्यासाठी विशेष फलदायी असते सहा वाईट शक्तींना टाळण्यासाठी उपाय घरात नेहमी त्रास होत असल्यास सिंदूर लावलेली लिंबाची माळ दारावर टांगावी मध्यरात्री काळ्या कुंकवाने मुख्य दरवाज्यावर स्वस्तिक काढावे काळ्या कुंकवाच्या पाच टिंबांचा माठाभर पाण्यात टाकून संध्याकाळी नदी नजीक सोडावं विशेषत कोणत्या व्यक्तींना कोणतीही उपाय करावेत त्यासाठी उपाय कर्जबाजारी व आर्थिक संकटात असलेल्यांनी एक शनिदेवाची पूजा व काळ्या तिळांचे दान करावे दोन पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा नोकरी व्यवसायात यश हवे असल्यास एक देवी लक्ष्मीला कमळ अर्पण करावे आणि श्रीयंत्राची पूजा करावी दोन रात्री ओम श्री महालक्ष्मी नमहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा तीन पितृदोष असलेस पितृतर्पण श्राद्ध व ब्राह्मण भोजन करावे दोन गंगा जलयुक्त पाणी घरात शिंपडावे कुटुंबातील आजार व संकटे टाळण्यासाठी हनुमान मंदिरात जाऊन पाच तेलाचे दिवे प्रज्वलित करावे गरिबांना अन्नदान करावे भय वाईट स्वप्ने व वा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मध्यरात्री काळे तीळ पाण्यात टाकून वाहत्या नदीत सोडावे कुंकुवाने घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावे हे सर्व उपाय श्रद्धेने व संकल्पपूर्वक केल्यास त्यांचे शुभ फळ लवकर मिळते व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ